नमस्कार मित्रांनो, मी doctor Ajay Gour, consultant joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. आज आपण यू के आर म्हणजेच युनि कंपार्टमेंट नी रिप्लेसमेंट म्हणजेच एका भागाची सांधा बदली याविषयी जाणून घेऊया. या शस्त्रक्रियेमध्ये संपूर्ण गुडघा बदलण्याऐवजी गुडघ्याचा जेवढा भाग किंवा जो कंपार्टमेंट जास्त डॅमेज झालेला आहे तेवढाच बदलला जातो. यामुळे याला युनि कंपार्टमेंटल नी रिप्लेसमेंट असं म्हणतात. ही शस्त्रक्रिया पार्शल नी रिप्लेसमेंट किंवा अर्धवट गुडघा बदली या नावानेही ओळखली जाते. तर यू के आर या शस्त्रक्रियेची गरज काय का भासते, म्हणजे त्याचे इंडिकेशन आपण जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे सिंगल कंपार्टमेंट ऑस्टिओआर्थरायटिस, म्हणजे गुडघ्याचा एकच भाग, एकच कंपार्टमेंट घासला जातो. जनरली गुडघ्याचा आतला भाग म्हणजेच मीडियल कंपार्टमेंट जास्त प्रमाणात इन्व्हॉल्ड असतो. अशा वेळेस ही शस्त्रक्रिया करण्याची गरज पडते. नंतरचं इंडिकेशन आहे योग्य हालचाल असलेले गुडघे, ज्यामध्ये लिगामेंट हे कार्यरत आहेत, अशा प्रकारचे नीज, अशा रुग्णांमध्ये ही शस्त्रक्रिया केली जाते. तिसरं इंडिकेशन ॲक्टिव्ह लाईफस्टाईल असलेले रुग्ण, ज्यांना गुडघा टिकवून ठेवायचा आहे असे रुग्ण, यामध्ये या- ही शस्त्रक्रिया केली जाते. जास्त वय नसलेले किंवा ॲक्टिव्ह रुग्ण, जी आपली टोटल नी रिप्लेसमेंट ही शस्त्रक्रिया टाळायची इच्छा आहे असे रुग्ण, अशा रुग्णांमध्ये ही शस्त्रक्रिया केली जाते. तर याचे कॉन्ट्राइंडिकेशन म्हणजेच ही शस्त्रक्रिया कोणत्या परिस्थितीत करू नये ते आपण जाणून घेऊयात. संपूर्ण गुडघ्यात आर्थरायटिस असणे, ज्यालाच आपण ट्राय कंपार्टमेंटल ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतो, अशा रुग्णांमध्ये ही शस्त्रक्रिया करता येत नाही. ज्या रुग्णांचे लिगामेंट म्हणजेच ए सी एल किंवा पी सी एल हे फाटलेले असतात, अशा रुग्णांमध्ये देखील ही शस्त्रक्रिया करता येत नाही. ज्या रुग्णांचा गुडघा जास्त वाकलेला आहे, ज्यांना गंभीर डिफॉर्मिटी किंवा सिव्हिअर डिफॉर्मिटी आहे, अशा रुग्णांमध्ये देखील ही शस्त्रक्रिया केली जात नाही. ज्यांचा गुडघा हा रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा इन्फ्लेमेटरी आर्थरायटिस याने घासलेला असतो, अशा रुग्णांमध्ये देखील ही शस्त्रक्रिया केली जात नाही. ज्या रुग्णांना मॉर्बिड ओबेसिटी म्हणजे अतिलठ्ठपणा आहे, अशा रुग्णांमध्ये देखील ही शस्त्रक्रिया केली जात नाही. तर यू के आर या शस्त्रक्रियेची प्रक्रिया कशी असते ते आपण जाणून घेऊयात. यामध्ये रुग्णाला स्पायनल म्हणजेच कमरेच्या खाली अनेस्थेशिया किंवा जनरल अनेस्थेशिया म्हणजेच पूर्ण भूल दिली जाते. गुडघ्याच्या समोर एक छोटा चिरा म्हणजेच इन्सिजन घेतलं जातं. खराब झालेला गुडघ्याचा भाग व कार्टिलेज काढून टाकला जातो. त्या ठिकाणी मेटल व पॉलिइथिलिनचे इम्प्लांट बसवले जातात. इम्प्लांट बसवल्यानंतर गुडघ्याची हालचाल चेक केली जाते व जखम बंद केली जाते. ही शस्त्रक्रिया कमी इन्सिजन म्हणजे छोटा चिरा देऊन केली जाते. त्यामुळे टिश्यूंना व मांसपेशींना कमीत कमी इजा पोहोचते.
तर शस्त्रक्रियेनंतरचं रिहॅबिलिटेशन म्हणजेच रिकव्हरी कशी असते ते आपण जाणून घेऊया. साधारणतः रुग्णाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण चालवतो. गुडघ्याची हालचाल व स्नायू बळकट करण्यासाठी फिजिओथेरपी लगेच सुरू केली जाते. रुग्णालयातून तीन ते चार दिवसामध्ये रुग्णाला डिस्चार्ज केलं जातं. साधारण ते दहा ते पंधरा दिवसांनी टाके काढले जातात व दोन ते चार आठवड्यामध्ये रुग्ण आपल्या दैनंदिन कामामध्ये परत येऊ शकतो. यू के आरचे फायदे म्हणजेच ॲडव्हान्टेज काय असतात ते आपण जाणून घेऊया. छोटा कट आणि कमी रक्तस्राव, गुडघ्याची नैसर्गिक हालचाल टिकते, वेदना कमी आणि रुग्ण लवकर बरा होतो, हाडे आणि लिगामेंट जास्त प्रमाणात जपले जातात, फिजिओथेरपीचा कालावधी हा कमी असतो, हॉस्पिटल स्टे हा कमीत कमी असतो. भविष्यात यू के आर ते टी के आर म्हणजेच अर्धा सांधा बदली ते पूर्ण ब सांधा बदली हे रूपांतर सोप्या पद्धतीने करता येते. यू के आरच्या इम्प्लांट डिझाईन कसे असतात ते आपण जाणून घेऊयात. पहिलं असतं फिक्स्ड बेअरिंग इम्प्लांट्स. यामध्ये पॉलिइथिलिनची प्लेट ही स्थिर असते. दुसरं आहे मोबाईल बेअरिंग इम्प्लांट्स. यामध्ये पॉलिइथिलिनची प्लेट ही हलणारी असते. ही प्लेट हलल्यामुळे नैसर्गिक हालचालीसारखी रुग्णाला अनुभूती मिळते. यू के आर नंतरच्या काही रिहॅबिलिटेशन टिप्स आहेत ते आपण जाणून घेऊयात. दररोज क्वाड्रिसेप्स स्ट्रेंथनिंग व आर ओ एम म्हणजेच रेंज ऑफ मुवमेंटचा व्यायाम व्यवस्थितपणे करावा. पाय उंचावर ठेवावे, ज्यामध्ये सूज कमी होईल. पहिल्या काही दिवसामध्ये चालताना वॉकर किंवा क्रचेसचा वापर करावा. आपला डाएट व हायड्रेशन सुरुवातीच्या काळात व्यवस्थित ठेवावे. यू के आर ही गुडघ्याच्या आतील भागात किंवा एका भागाची रिप्लेसमेंट करणारी अत्यंत प्रभावी शस्त्रक्रिया आहे. योग्य निवडलेल्या रुग्णामध्ये ही नैसर्गिक हालचाल, कमी वेदना व लवकर रिहॅबिलिटेशन देते. तर मित्रांनो, आज आपण यू के आर म्हणजेच युनिकम्पार्टमेंटल knee replacement या शस्त्रक्रियेविषयी जाणून घेतलं. अशाच प्रकारचे सायंटिफिक कंटेंट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.